नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की चौदा मेला भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश म्हणून जस्टिस बी आर गवई यांनी शपथ घेतली आहे आणि ते भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्य करणार आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांची नियुक्ती कशी कर कशी होते आणि कोण करते? जर तुम्हाला नसेल माहिती तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चौदा मेला सर बी आर गवई यांनी भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. भारताचे मुख्य न्यायाधीश नियुक्ती करण्याची प्रक्रिया अशी आहे की जे मुख्य न्यायाधीश वर्तमानामध्ये आहे आणि जे सेवानिवृत्त होणार आहे ते सिनियॉरिटीच्या बेसवर एक नाव रेकमेंड करतात. ते नाव कायद्यामंत्र्यांकडे पाठवतात. हे नाव कोर्टमध्ये सगळ्यात जास्त अनुभव असणाऱ्या न्यायाधीशांपैकी एकाचे असते आणि मॅक्झिमम वेळा सगळ्यात जास्त अनुभव असणाऱ्या जस्टिस यांचे नाव असते. हे नाव कायद्यामंत्र्यांकडे गेल्यावर त्यांच्या सहमतीनंतर हे नाव समोर प्रधानमंत्र्यांकडे पाठवले जाते आणि त्यांच्या सहमतीनंतर भारताचे राष्ट्रपती यांच्याकडे ते नाव जाते आणि त्यानंतर भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया निवडले जाते. मित्रांनो, ही तर झाली भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या नियुक्तीविषयीची प्रक्रिया. तुम्हाला सुप्रीम कोर्टाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी माहिती असायला पाहिजे, जसं की सुप्रीम कोर्टची स्थापना केव्हा झाली तर अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला Indian government act nineteen thirty फाईव्हनुसार supreme कोर्टची स्थापना करण्यात आली होती. आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते तर सर हरिलाल जे कानिया हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. जर जस्टिस बी आर गवई हे बावन्नाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश आहेत तर एक्कावन्नाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश कोण तर संजीव खन्ना हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे एक्कावन्नाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश आहेत, जे की आता सेवानिवृत्त होणार आहेत. मित्रांनो, जस्टिस बी आर गवई यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला महाराष्ट्रातील अमरावतीमध्ये झाला होता. त्यांच्या वकिली करिअरची सुरुवात सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशीला झाली होती. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये त्यांना मुंबई हायकोर्टमध्ये अतिरिक्त जज म्हणून नियुक्त करण्यात आले आणि त्याच्यानंतर दोन हजार पाचमध्ये त्यांना जज म्हणून नियुक्त करण्यात आले.
चोवीस मे दोन हजार एकोणवीसला सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांना न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले आणि आता जस्टिस बी आर गवई भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश म्हणून चोवीस मे दोन हजार पंचवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यरत राहणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल successful future begins subscribe करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.